सध्या देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. त्यातच सर्वात चर्चेत असणाऱ्या मतदारसंघांपैकी एक असलेल्या मावळ मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसलाय. मावळ तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी खासदार Shrirang Barne यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. काळेवाडी येथे झालेल्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप, मित्रपक्ष महायुतीच्या मेळाव्यात हा शिवसेना पक्षप्रवेश झाला. खासदार बारणे यांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांचे पक्षात स्वागत केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मावळ उपतालुका प्रमुख आणि माजी सरपंच चंद्रकांत भोते, ओव्हळे गावचे विद्यमान उपसरपंच समीर कराळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा प्रमुख विजय भोते, माजी सरपंच मनोहर भोते, गणेश भोते, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र भोते, नवनाथ भोते, उद्धव बाळासाहेब ठाकरे परंदवडी शाखा प्रमुख विकास जगदाळे, गणेश भोते, कचरेवाडी येथील संतोष कचरे, मधुकर कचरे, रामदास कचरे आदींसह महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनीही शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यामुळे मावळात शिवसेनेची ताकद निश्चितपणे वाढली आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, जिल्हा संघटक अंकुश देशमुख, तालुका प्रमुख राजेश खांडभोर, तालुका संघटक सुनील मोरे, युवासेना सचिव विश्वजित बारणे, युवासेना जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, उपजिल्हा प्रमुख दत्ता केदारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news twenty four.